स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. प्रभू रामचंद्रांची जटायूची भेट झाली आहे. जटायूच्या कुळाची पूर्ण ओळख करून घेतली आहे. म्हणजे हा प्रसंग उगीच सहज समजू नका आणि या अरण्यकांडातले हे 2-3 सर्ग फार महत्वाचे आहेत. महत्वाचे यासाठी आहेत की संपूर्ण रामायण बघा, या रामायणाच्या मध्ये रामचंद्र कोणाला तरी भेटतात, त्याचा आणि रामचंद्रांचा संवाद आहे. म्हणजे अरण्यकांडात तरी असंच आहे, याच्या आधी सुद्धा असंच आहे, पण फार वेळेला रामचंद्रांचे, सीतेचे आणि लक्ष्मणाचे संवाद तुम्हाला दिसत नाहीत. म्हणजे एकमेकात खूप बोलणं झालंय एवढंच आहे. ते फार रामचंद्र आणि सीता बोललेत, लक्ष्मण रामचंद्रांना बोललाय असं कुठे तुम्हाला आढळत नाही. याच्यामध्ये जटायू सोबतचा एक महत्वाचा संवाद जिथे लक्ष्मण बोलल्याचं तुम्हाला दिसतंय. कारण तू कोण आहेस, लक्ष्मणाचं काम किती आहे, तू कोण आहेस, सांग तुझी माहिती, असं जटायूला विचारतो. भरत भेटीच्या वेळी वर चढतोय शालवृक्षावर आणि रामचंद्रांना सांगतोय तो भरत येतोय, या भरताला बघतो आणि त्यानंतर पुढे रामचंद्र बोलतायत. मग पुढे लक्ष्मणाचे फारसे संवाद नाही आहेत. लक्ष्मण फारसा बोललेला तुम्हाला पूर्ण रामायणात दिसत नाही. पण आता जो हे या अरण्यकांडातला हा सर्ग आहे, या सर्गामध्ये तुम्हाला लक्ष्मण बोलताना दिसतोय. पंचवटीमध्ये दाखल झालेत. गोदावरीच्या तीरावर असलेल्या या पंचवटी क्षेत्रामध्ये एक सुंदरशी जागा, सखल प्रदेश बघितलाय आणि रामचंद्र म्हणतायत, लक्ष्मणा इथेच पर्णकुटी उभारू. आता रामचंद्रांचा आदेश, उभारू तर उभारू. आणले जंगलातून जाऊन बांबू तोडून आणले, झाडाच्या पाला आणला, वर नीट ठेवता येईल, पाणी आत येऊ नये, ऊन आत येऊ नये, बाकी कीटकांना सर्पांना आत प्रवेश करता येऊ नये, अशा स्वरूपात त्याला बांधून एक मोठी अशी विस्तीर्ण अशी पर्णकुटी लक्ष्मणाने उभारलेली आहे. तिला शाकारून बिकारून झालं की मग दिवसभराचा सगळा श्रम शिनवटा एक दिवसात ती उभी केली आहे छानपैकी पर्णकुटी. आणि हे सगळं करून मग लक्ष्मण संध्याकाळच्या आधी थोडंसं गोदावरीमध्ये स्नानासाठी गेलेलं आहे.
आणि गोदावरी स्नान करून लक्ष्मण परत आल्यानंतर त्याला रामचंद्रांशी तो गप्पा मारतोय, म्हणतोय की आता हेमंत ऋतूचं आगमन होईल. ते म्हणाले हो रे, मग रब्बीच्या पेरण्या, हेमंत ऋतूचं आगमन, त्यात फुटलेली झाडं, वातावरण, गारवा, या सगळ्या विषयावर रामचंद्रांना लक्ष्मण भरभरून बोलतोय. या एका सर्गात या दोन भावांच्या मधला भरभरून संवाद आहे. काय वातावरण आहे, ही गोदावरी किती पवित्र आहे, किती छान आहे, मग त्याच्या बाजूचा परिसर, तिथली पक्षी, तिथले प्राणी, तिथे येणारे ऋषीमुनी, या सगळ्यांच्या विषयी लक्ष्मण भरभरून बोलतोय, सगळ्यांच्या विषयी. आणि त्यासोबत लक्ष्मणाला आठवण येते ती भरताची. लक्ष्मण सांगतोय, बंधू, खरंच माझ्या मनात किती वाईट विचार आला ना भरतासाठी. भरत सैन्याला घेऊन आला आणि मला असं वाटलं की हा तुमच्यावर चाल करून आलाय, तो तुम्हाला इजा पोहोचविण्यासाठी आलाय. पण असं नव्हतं, मी चुकीचा विचार करत होतो. मी खरं तर भरतावर अन्यायच केला असा विचार करून. तो किती भ्रातभक्तीचा निघाला ना. रामा, नेहमी असं घडतं की मुलगा आईच्या वळणावर जातो. आपल्याकडे म्हणतात पण की मातृमुखी पुत्र आणि पितृमुखी कन्या हे नेहमी लाभदायक असतात, भाग्याची असतात. पित्याचा चेहरा ज्या कन्येला मिळतो ती भाग्याची असते आणि मातेचा चेहरा ज्या पुत्राला मिळतो तो भाग्यवान असतो. त्यामुळं असं म्हटलं जातं की रामा बंधू, की बहुतेक मुलं आपल्या आईच्या गुणाच्या वळणावर जात असतात आणि मीही असंच गृहीत धरून होतो. भरत सुद्धा आपल्या आईच्या वळणावर गेला असेल. कुटिल बुद्धीचा, स्वार्थी, आपला विचार करणारा. आणि आपला विचार करता करता म्हणजे कुटिल बुद्धीचा स्वार्थी इथपर्यंत ठीक असतो. म्हणजे एक वेळेला ना कुटिल बुद्धीची माणसं चालतात, स्वतःचं भलं करून घेणारी माणसं चालतात एक वेळेला, ती फार चांगली असतात. चांगली म्हणजे किमान इतरांना इजा पोहोचवत नाहीत. म्हणजे मला मिळावं ही भावना अनेकांच्या मनामध्ये, तुमच्या मनात असते, माझ्या मनात असते, ती प्रत्येकाच्या मनात असते की हे मला मिळावं. पण मिळावं यासाठी डाव टाकून ते आपल्या पदरात यावं यासाठी प्रयत्न करणारी माणसं कुटील असतात. बरं, ही कुटील बुद्धी सुद्धा एक वेळेला क्षम्य आहे, कारण तो स्वतःच्या लाभाचा, स्वार्थाचा विचार आहे. याच्या पलीकडे अजून एक वाईट बुद्धी असते, ते म्हणजे हे मला मिळावं आणि ज्याला मिळण्याची शक्यता आहे त्याचं वाईट व्हावं.
नुसतं मला मिळावं नाही, ज्याला मिळण्याची शक्यता आहे ना त्याचं वाईट व्हावं, तो संपला पाहिजे, तो गेला पाहिजे, त्याला मिळालं नाही पाहिजे, मग मला मिळेल. मग मला मिळावं म्हणून त्याचं नुकसान व्हावं यासाठी प्रयत्न करणारी माणसं फार वाईट असतात. कैकेयी त्यापैकी एक होती. जे तत्क्षणात आलेले कैकेयीच्या मनातले विचार तरी तसेच होते की हे माझ्या भरताला मिळावं आणि भरताला मिळण्यात अडचण कोणती आहे तर राम. मग रामाचं गेलं पाहिजे, नुसतं गेलं पाहिजे नाही, रामही दूर गेला पाहिजे. हे कुटील बुद्धीच्या वरचं असतं. तुम्हाला कैकेयी एवढ्या वाईट आणि कुटील बुद्धीची होती, मला वाटलं भरतही तसाच आहे की काय. मग जेव्हा मिळालंच आहे आणि आता 14 वर्षांनी राम लक्ष्मण परत येण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून वनातच त्यांना संपवून टाकण्याचा दुष्ट विचार घेऊन भरत आला होता का असं मला वाटलं होतं, पण मी चूक ठरलो. ती माझी चूकच होती रामचंद्रा. खरं तर भरत माझ्यापेक्षाही अधिक बंधुभक्त निघाला आणि त्याने आपल्या चरणपादुकांना घेऊन राज्य चालवायचं ठरवलं. काही पुरोगामी फार छान सांगतात, ते म्हणले भरताच्या डोक्यात एवढा वाईट विचार होता की रामाच्या पादुकाही घेऊन गेला आणि फिर म्हणला अनवाणी आता तुला जंगलात फिरायचंय तर पायात चप्पल सुद्धा असता कामा नये याची काळजी भरताना घेतली होती. सांगणाऱ्यांनी कथा सांगताना ना कोणी काहीही त्याचे अर्थ लावून सांगतं, पण लक्ष्मणाच्या मनामध्ये आलेला भरताविषयीचा हा जो भाव होता तो रामचंद्रांच्या जवळ खुलेपणाने व्यक्त करतोय. हिंमत लागते हो. आपल्या मनात काय चूक आलं होतं, आपण कुठे चुकलो होतो हे मान्य करण्याची, ते कोणाच्या तरी समोर कबूल करण्याची हिंमत लागते ती लक्ष्मणाच्या मध्ये होती. त्याने सांगितलं की या हेमंत ऋतूच्या उत्सवात बहरात मला माझ्या मनातही आलेल्या गैरप्रकारांना गाळून टाकावं वाटतंय आणि भरताविषयीचे माझे मत आता खूप चांगले होऊ लागले. बरेच दिवस या ऋतूविषयी भरताविषयीच्या गप्पा लक्ष्मणाच्या आणि रामाच्या मध्ये चालतायत आणि हाच तो रामायणातला भाग आहे जिथे लक्ष्मणाचा मुक्तपणे संवाद वाल्मिकीने दिलेला आहे. हे भाऊ नित्य नियमाने आता मग रोज सकाळी उठावं, गोदावरीत जाऊन स्नान करावं, गोदावरीत स्नान करून आल्यानंतर आपली नैमित्तिक पूजा कर्म करावी, त्यासोबत त्या भागात येणाऱ्या ऋषीमुनींच्या सोबत चर्चा कराव्या, भेटावं, त्यांची सेवा करावी. ऋषीमुनींनाही रामचंद्राचं दर्शन घ्यावं वाटतंय, तेही येत आहेत. आणि पंचवटीमध्ये हा प्रकार नित्य नियमाने चालू असताना अचानक त्या पर्णकुटीत एक भयंकर संकट घोंगावत आहे, जे संकट या सगळ्या कथेला पुढे वेगळीच दिशा देणार आहे. ते संकट कोणतं, ती दिशा कोणती, त्या संकटाने नेमकं काय केलं हे बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.